90च्या दशकामध्ये एक दूरदर्शनवरती मालिका चालत होती. मालिकेचं नाव होतं मुंगेरी लाल के हसीन सपने. एका कार्यालयात बाबू मुंगेरीलाल काम करायचा आणि काम करता करता त्याचा एक डोळा फडफडत फडफडत तो झोपी जायचा. झोपीत त्याला खूप छान छान स्वप्न पडायचे. मुंगेरीलाल खूप मोठं झाल्याचं त्याला वाटायचं आणि असा एखादा धक्का बसायचा की त्या धक्क्यातून मुंगेरीलाल जागा व्हायचा आणि जागा झाल्यावर त्याची अवस्था स्वप्नात जातानाच्या पेक्षा अजूनच वाईट असायची. असे मुंगेरीलाल या देशात कमी नाहीत. या मुंगेरीलालांना अनेक स्वप्न पडत राहतात. अनेक गाडी खालून चालणाऱ्या कुत्र्यांना गाडीचं ओझं आपल्यावर वाटत राहतं आणि ही गाडी आपल्यामुळेच पुढे जाते आहे, बैलांना हाकलून लावू आणि गाडी आपल्या घरी घेऊन जाऊ असं म्हणणारे कुत्रे बैलावर भुंकत राहतात अख्खा प्रवासभर. पण चुकून बैलांच्या खांद्यावरचा जू कुत्र्याच्या खांद्यावर पडला तर कुत्र्याची गत काय होईल हे त्या कुत्र्यालाच कळत नाही. असे अनेक गाडी खालून चालणारे बैलावर भुंकणारे कुत्रे या देशामध्ये वाढलेले आहेत. हे कुत्रे मुंगेरीलालच्या सारखंच हसीन स्वप्न बघू लागलेत आणि या देशामध्ये अराजकता येणार हा विश्वास त्यांच्या मनामध्ये वाढू लागलेला आहे. काही जण पत्रकारांना वापरतायत. एका पत्रकाराचं वय झालंय, अशा भाट पत्रकारांना जे पत्रकारितेतील ईश असल्याचे आणि आपलेच सूर खरे असल्याचं, आपण ईश असल्याचं दाखवतात. मी जाणीवपूर्वक शब्दाचं प्रयोजन करतोय. आपलेच सूर खरे असल्याचे आणि आपणच या राजकारणाचे ईश आहोत असं वाटणाऱ्या अनेक वाटेवरच्या भाटांना या गोष्टी सांगितल्या जातात आणि भाटांच्याकडून वरवर या गोष्टी पोचवल्या जातात. अशा पत्रकारांच्याकडून अफवा पसरवून मोदींना बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय. धडकन पिक्चर मधला अक्षय कुमारचा तो संवाद मला आठवतोय. तो संवाद आहे, मैं ये मानने को तैयार नहीं हूं कि इसके चरित्र पर दाग है. अक्षय कुमार शिल्पा शेट्टीसाठी हा संवाद वापरतो.
तिचं प्रेम दुसऱ्या कोणावर तरी असतं. लग्न अक्षय कुमार सोबत झालं असतं. लग्नाच्या पहिल्या रात्री ती सांगते माझं प्रेम त्याच्यावर आहे आणि हा राम आपल्या पत्नीला तिच्या प्रेमापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करतो, पण तिच्यावर प्रेम करत राहतो. शेवटी सगळं स्पष्ट होतं. पण त्याचा विश्वास असतो, त्या रामचा विश्वास असतो की तिच्या चारित्र्यावर डाग नाही. आम्ही सगळे असेच आहोत की जे या राष्ट्राच्या कल्याणासाठी मोदी नावाच्या माणसावर विश्वास ठेवतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे याच्या चारित्र्यावर डाग असूच शकत नाही. चारित्र्यावरचा डाग म्हणजे केवळ महिलांशी संबंध अशा अर्थाने घेऊ नका. चारित्र्यावरचा डाग म्हणजे मोदी भ्रष्ट आहेत, मोदी भ्रष्टाचार करू शकतात, मोदी कोणाकडून तरी पैसे काढू शकतात असा समज पसरविण्याचा विषय चालला आहे. त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की हा राष्ट्रपुरुष भ्रष्ट असू शकत नाही. मोदींच्या चारित्र्यावर डाग आणला आणि मोदींच्या वरती नैतिक दडपण आलं तर मोदी आपण म्हणू तसं करू लागतील असं काही लोकांना वाटतंय. मोदींच्या चारित्र्यावर डाग लावणाऱ्यापैकी कोण आहे? Mumbai तल्या उपनगरातील मॉलमधल्या अंधाऱ्या पार्किंगमध्ये ज्यांच्या गाड्या जम्पिंग कार बनतात आणि गाडीतच आपला कार्यभाग साधतात अशा चारित्र्याने पतित झालेल्या माणसांनी मोदींच्या वरती आरोप करणं हा मोठा विनोदच म्हणावा लागेल. स्वतःला पक्षातलं मोठं पद मिळावं, पक्षाचे प्रमुख आपण बनावं, आपलं नाव महाराष्ट्राच्या यादीतून कापल्या गेलं याचा राग मनात धरून पक्षाचं प्रमुख होण्याकरता ते एका रॅकेटचा भाग बनतायत का याचा विचार त्यांनी केलेला बरा. मी पुन्हा सांगतोय, या देशातल्या लोकांनी भाजपला स्वीकारलेलं नाही आहे, या देशातल्या लोकांनी मोदींना स्वीकारलेलं आहे राष्ट्रनायक म्हणून, जननायक म्हणून. या देशातल्या लोकांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारधारा, हिंदुत्वाची विचारधारा आपल्या खांद्यावर घेऊन जाणाऱ्या मोदींना, निष्ठेने ते पार पाडणाऱ्या मोदींना नेता म्हणून स्वीकारलेलं आहे. आणि मोदींनी ज्याला शेंदूर लावला त्या दगडाचा देव केलेला आहे. मोदींनी शेंदूर लावला म्हणून देव झालेल्या दगडांनी आपल्यात देवत्व आल्याचा भाव निर्माण होऊ देऊ नये, अजिबात होऊ देऊ नये. अमेरिकेतल्या घटनांच्या, अमेरिकेतल्या काल्पनिक घटनांच्या पुनरावृत्त्या करत वेगवेगळ्या लोकांच्याकडून जे पसरविण्याचा उद्योग चालला आहे, आणि हे फक्त महाराष्ट्रातून चाललं आहे.
पवन खेरा प्रेस कॉन्फरन्स घेतात, ती सुद्धा फक्त महाराष्ट्रातल्या इनपुटवरून, फक्त महाराष्ट्रातल्या इनपुटवरून. म्हणजे कधी पृथ्वीराज चव्हाणांनी बोलावं, कधी मोहिते खासदार मोहितेंनी बोलावं, कधी अजून कोणी बोलावं आणि मोदींच्या चारित्र्यावर डाग लावावेत. अमेरिकेतल्या अंबानीच्या भ्रष्टाचारात मोदी सहभागी आहेत. अंबानींनी केलाय का नाही अमेरिकेला ठाऊक, आणि तो मोदींमुळे झाला आहे आणि त्या घटनेमध्ये मोदींचं पद जाणार आहे. आतापर्यंत आएंगे कर्ण अर्जुन आएंगे हा विश्वास पाहिला होता, आता जाएंगे ठाकूर के दिन जाएंगे. तो अशोक सराफ आहे ना, तो त्या पिक्चरमध्ये बघा, तो म्हणतो ठाकूर तो गियो, ठाकूर तो गियो, तो म्हणत राहतो कायम. तसं त्या अशोक सराफच्या रोल सारखंच मोदी तो गियो, मोदी तो गियो हा पाठ म्हणणाऱ्या माणसांनी एवढं लक्षात ठेवावं, तुम्ही मोदी जातील मोदी जातील असं म्हणून काहीही होणार नाही. कारण आम्हाला माहित आहे कावळ्याच्या शापाने ढोर मरत नसतं. एक व्हिडिओ दाखवतो, सारखा अंबानींना शिव्या घालणारा महाराष्ट्रातला एक नेता अंबानीच्या स्वागतासाठी दारात उभा राहतो. दारात, खोटं वाटतंय बघा, पाहिलं म्हणजे अदानींचा ड्रायव्हर होणारे महाराष्ट्रातले नेते, अंबानीच्या स्वागताला उभे राहणारे महाराष्ट्रातले नेते, लग्न दुसऱ्याचं नाचतंय हे जे आहे ना आपल्याकडं तसं ते नाचतंय पण दाखवतो. अशाच एका लग्नात या मोठ्या नेत्याचा छोटा मुलगा असा मस्त मोर नाचल्यासारखा नाचला होता तिसऱ्या चौथ्या रांगेत, ते पण महाराष्ट्राने बघितलंय. मोठ्या नेत्याचा नातू ड्रायव्हर झालेला बघितलाय, मोठ्या नेत्याचा मुलगा नाचताना बघितलाय, यांना दारात उभं राहून स्वागत करताना बघितलंय. आणि काय नाटक लावलं रे, अंबानी आणि अदानीच्या नादाने मोदी बदनाम होणार आणि मोदींची सत्ता जाणार. मला त्या विरोधकांना, मोदी विरोधकांना काही सांगायचं नाही आहे, पण मोदींनी संपन्न केलेल्या घरात राहून त्याच घराला छिद्र लावणाऱ्या माणसांना मला सांगायचं आहे, बाबांनो जरा जपून. बोरिवलीच्या मॉलमधील पार्किंगमध्ये आपल्या कारमध्ये आपल्या चारित्र्याचा पत्ता आम्हाला लागलेला आहे, अशा माणसांनी याबाबत बोलू नये. आपल्या पोराबाळांचे धंदे उभा करून त्यांना करोडो रुपये कमवून दिलेल्या माणसांनी मोदींना हटवून तिथे आपल्याला बसता येईल का याचा विचार करू नये. मला अनेकांनी सांगितलं होतं, कुलकर्णी हो यातील काही लोक ब्राह्मण आहेत, ब्राह्मणाच्या बाजूनी बोललं पाहिजे. देवेंद्र फडणवीस मोदींचा विरोध करणार असतील तर देवेंद्र फडणवीस आमच्या लेखी ब्राह्मण नाहीत, मोदी ब्राह्मण आहेत.
जो ज्ञानसंपन्न असतो आणि जो आपल्या ज्ञानाच्या आधारे या धर्माला मोठं करण्याचं काम करतो ना, तो असतो ब्राह्मण, द्विज. या सगळ्या लोकांच्या कचाट्यातून या हिंदू धर्माला जाग करून त्याला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे मोदी, ते कोणीही असोत, आमच्या लेखी ज्ञानसंपन्न विद्यासंपन्न ब्राह्मण असतात आणि आमचं कर्तव्य आहे की त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. मग मोदींना संपविणारा ब्राह्मण का असेना, आम्ही त्याला विरोधच करू, हे लक्षात ठेवायचं. आणि असे मोदींच्या चारित्र्यावर डाग लावणाऱ्यांनी तुमची सगळी लचांड कुभांड बाहेर काढता येऊ शकतात हे लक्षात ठेवावं. मग भलेही व्यक्तिगत शत्रुत्व आलं तरी हरकत नाही. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.